आपण पाहताय महाधुरळ हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार नमस्कार महाधुरळामध्ये आपलं स्वागत आता महापालिका निवडणुकीची हलगी तापू लागलेले ला आहेत थोड्या दिवसात महापालिका निवडणुकीसंदर्भात मोठ्या उलतापालती सुरू होतील आणि एकमेकांच्यावर राग काढण्याचा प्रयत्नही सुरू होईल आणि एकमेकांना पाहून घेण्याचे इशारे सुरू होतील या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पक्षात प्रवेश गेले काही दिवस भाजपमध्ये सुरू होते राष्ट्रवादी अजित पवार गटात सुरू होते शिंदे सेने सुरू होते आता मात्र काँग्रेसमध्येही प्रवेश सुरू झालेले आहेत आणि पहिला धक्का आमदार सतेज पाटील यांनी साने गुरुजी वसाहत परिसरात दिलेला आहे कारण या परिसरात त्यांचा विशेष लक्ष असणार आहे गेले अनेक वर्षे सतेज पाटील यांचे जवळचे कारभारी म्हणून असलेले शारंगदर देशमुख यांनी सतेज पाटल यांना रामराम केला आणि शिंदे गटात प्रवेश केला हा धक्का मोठा होता तो सतेज पाटील यांना आणि त्यांनी आता प्रवेशाची सुरुवात ही त्यांच्याच भागात केलेली आहे एकूणच हा सगळा परिसर हा अनेक वर्षे शारंगदर देशमुखांचा बाले किल्ला म्हणून ओळखला होता साने गुरुजी असू दे किंवा नगर असू दे किंवा संभाईनगर या सगळ्या उपनगराचे नेते म्हणून शारंगर देशमुख यांची ओळख आहे आणि त्याच उपनगरात मोठा धक्का सतेज पाटील यांनी दिलेला आहे उद्योजक शिवराज पाटील आणि विजय कांबळे या दोघांना काँग्रेसमध्ये घेतलेला आहे त्यांचा प्रवेश जंगी केलेला आहे आणि या एकूण वॉर्डात वीस प्रवाह क्रमांक वीस मध्ये ताकद वाढवलेली आहे जिथं मोठं आव्हान या शारंगदर देशमुख यांच्यासोबत असलेल्या अभिजित खतकर असू दे अभय तेंडुलकर असू दे किंवा सुनील वाडकर या सगळ्यांना दिलेला आहे आणि नुसतं प्रवेश करत असताना अतिशय धडाडीनं सतेज पाटील यांनी भाषण केलं तो भाषणाचा रोख होता थेट शारंगधर देशमुख आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर प्रकाश आबिटकर यांनाही आता थेट इशारा सतेज पाटलांनी दिलेला आहे याशिवाय शारंगर देशमुख यांचेही नाव न घेता फसवलेल्यांना आता तुम्हालाही ते फसवतील असं म्हणत त्यांच्यावरही थेट इशारा दिलाय नेमकं काय म्हणाले सतेज पाटील आपल्या भाषणात ते पहा जे स्वार्थ बघत होते सत्याच्या स्वार्थापोटी काही मंडळी माझ्या जवळ आली होती ती मंडळी आज बाजूला गेलेली आहेत परंतु ठीक आहे राजकारणामध्ये अनेकदा जस आपण साखरेचा दबा ठेवतो मुंगळे येतातच तसे मुंगळे काढायला लागतात ज्यावेळी चहा करायचा असतो आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मुंगळे सगळे बाजूला सारायचं काम आपण करावं ही माझी कळकळीची विनंती या ठिकाणी असते काय तुमच्या समोर चोवीस ला ऋतुराज पाटलांसाठी मत मागायचा प्रयत्न केला मागितली माहित नाही म्हणजे जबाबदारी घेतली ती माणसं जी माणसं ऋतुराज पाटलांच्या गाडीत फिरत होती आज ती माणसं उलट्या बाजूला या ठिकाणी जातात त्याचा विचार तुम्ही या ठिकाणी करणं गरजेचं आहे जी ऋतुराज पटलाला बसवू शकतात ती तुम्हाला बसवायला मागे पुढे बघणार नाही हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवा आता माफ लक्ष्मी दर्शन प्रचंड प्रमाणात होणार आहे उद्या आता जेवणावेळी प्रचंड होणार आहे आजची ही सभा झाली की रात्री फोन याला चालू होणार रा। आहे रात्री तुमच्या दारावर खटखटायला चालू होणार आहे काय करू म्हणून विचारायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे परंतु आपण आपण पण प्रामाणिक राहिलं पाहिजे गद्दारांना गद्दारांची जागा दाखवायचं काम उद्याच्या भविष्य काळात ज्यांनी फसवलेलं आहे त्यांना उद्या त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला करावं लागेल काही मंडळी या वार्ड्यामध्ये पैशाचा महापौर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील आता पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहेत आरोग्य खातं त्यांच्यावर आहे आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे निवडणूक आलेला अजून वेळ आहे माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची हलगी आता कुठे तापाय लागलेल्या जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्य काळात आपण निश्चितपणे घेऊया की, की कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा पैसा आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वॉर्डामध्ये यायला लागलेला आहे याचा सगळी कागद मी तुम्हाला उद्याच्या भविष्य काळात देणार आणि म्हणून आपण जातीवंत आहोत आपण या ठिकाणी निष्ठावंत आहोत हे या भविष्य काळात दाखवायचं काम करायचं पाच नगरसेवक निवडून जाणार आहेत तुमच्या वार्डातून तु। उद्याच्या भविष्य काळात जे पाच आम्ही निर्णय घेऊ सगळ्यांना विश्वासात घेऊन मी निर्णय घेणार आहे मी एकटा निर्णय घेणार नाही इथल्या लोकांना विचारून इथल्या लोकांची चर्चा करून पाच उमेदवार आम्ही निश्चितपणे चांगले देऊ परंतु माझ्या भगिनींना मी तुम्हाला देतो जी पाच मी घेईन काम नाही केलं तर माझ्या घरला घरला या मी त्यांचा काम धरायला समर्थ या ठिकाणी असणार आहे परंतु उलट्या बाजूच्या लोकांचे काम तुम्ही धरू शकणार नाही कारण की पाच पाच हजार रुपये उद्याच्या भविष्यकात मतासाठी घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही पाच आणि दहा हजार रुपये उद्या मतासाठी घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी माणसे पुढच्या बाजूला उभारलेली आहेत उद्या विकास कामासाठी तुमच्याकडे गेला तर तुम्हाला हिशोब सांगितला जाईल तुला पाच हजार दिले तू आमच्याकडे कामासाठी येऊ नकोस तुम्हाला या ठिकाणी पैसे देणारा माणूस पाहिजे का काम करणारा माणूस पाहिजे